नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. महागाई भत्त्याच्या प्रलंबित थकबाकीबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. सरकार लवकरच एक कोटी पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याच्या प्रलंबित थकबाकी देऊ शकते. त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. हे पेमेंट केव्हा आणि कसं केलं जाईल आणि तुम्हाला किती फायदा होईल हे पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. कोरोना महामारीच्या काळात जानेवारी दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस या काळात केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाचे डी आणि डी आर ए भरणं थांबवलं होतं. त्यावेळी आर्थिक संकट पाहता हे पाऊल उचलण्यात आले होते. तेव्हा देशाची आर्थिक स्थिती मजबूत झाली तेव्हा सरकार हे थकबाकी डी एची थकबाकी मुक्त करेल अशी सर्व कर्मचाऱ्यांना आहे. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला पूर्ण अर्थसंकल्प असेल, ज्यावेळी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहेत. अर्थ अर्थ मंत्रालयाला पाठवलेल्या प्रस्तावात सुचवण्यात आलं आहे की डी ए आणि डी आर थकबाकी भरल्यास कर्मचाऱ्यांची प्रलंबित मागणी पूर्ण होईल. या अर्थसंकल्पात सरकारने याला मंजुरी दिल्यास आर्थिक दिलासा तर मिळेलच, शिवाय कर्मचारी आणि पेन्शनधारकाची जीवनशैली सुधारेल. मीडिया रिपोर्टनुसार अठरा महिन्याच्या डी एच्या थकबाकीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे विचाराधीन आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या अर्थसंकल्पात सरकार याबाबत मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. हा निर्णय घेतल्यास सरकारी कर्मचाऱ्यांची प्रलंबित मागणी तर पूर्ण होईल, शिवाय देशाच्या आर्थिक रचनेत सकारात्मक बदल घडतील. वाढत्या महागाईमुळे डी एची थकबाकी भरणे केंद्र वाढत्या महागाईमुळे डी एची थकबाकी भरणे सरकारसाठी दिलासा देणारे पाऊल ठरणार आहे. शिवाय सरकार आणि कर्मचारी यांच्यातील विश्वास मजबूत ठरेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.